दोनशे एकसष्ट, दोनशे एकसष्ट, एकसष्ट रुपये ॲडव्हान्स घे. तर सातशे आठशे रुपये, आठशे, नऊशे, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे
हो गवारी किती आहे?
तीन आहे तीन.
एकवीस, नऊशे एकवीस, एक्कावन्न, नऊशे एक्कावन्न, नऊशे एक्कावन्न, नऊशे एक्कावन्न, नऊशे पंचावन्न, नऊशे
एक मला
हो गवारीवाला किती आहे?
पंचावन्न, नऊशे पंचावन्न, नऊशे एकसष्ट रुपये, नऊशे एकसष्ट रुपये.
एक एस टी कर, दोन शेटला कर.
हो नऊशे.
एकसष्ट एकच ती काय नाही, ही वेगळी, ही वेगळी.
तीन आहे. नाही नाही, तिन्ही एकच आहे, एकच.
तिन्ही एकच आहे का?
एकच आहे का?
तिन्ही एकच आहे शेठ.
अरे मग इथं तिथं बोला ना तुम्ही.
बाल झाले आता, काळे झाले आमचे बाल.
हो शेठ, इकडे राहिलंय माल.
हो शेती इथं राहिले. हो इथं राहिले.
भेंडी राहिली आपली.
हो या कोणाला करा?
एस टी एक आहे, शेटला दोन आहे.
भेंडीला जरा फवारा नाही, कसं झालं बघा. चला चला चला, बोला चला.
अहो मस्त फवारली, एवढी चांगली भेंडी शेठ.
अहो हे काय आहे, फोडे सगळे त्याच्यावर. चला शंभर दीडशे रुपये, दीडशे, दीडशे, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे रुपये फक्त, दोनशे भेंडी, दोनशे
हो भेंडी मानली का?
थांब.
आहे का? दोनशे बघा भेंडी बघा, दोनशे रुपये, दोनशे
भेंडी आली बघ तुझी.
दोनशे, दोनशे, दोनशे एक रुपये कर, दोनशे एक रुपये बांगर.
ती घ्या ना.
हो शेठ, गव्हाला करा.
मला पन्नास रुपये बांगरवाले, जाऊ द्या चला.
चला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, ऐंशी रुपये कर बांगर, ऐंशी रुपये कर बांगर. चाळीस, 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 एक्केचाळीस, एक्केचाळीस आहे का कोणी?
ये ना पुढे तुम्ही.
एक्केचाळीस. काकडी भारी आहे. एक्केचाळीस, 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 एकावन्न रुपये कर दोघांमध्ये, एकावन्न रुपये.
दोन आहे समीर शेटला कर भाऊ.
हे हे किती आहे बाळा?
हो साहेब, बरं आहे ना?
हा
चाय बी पाजू आज जरा. हे हेल्थ पाजू का? रेड रेड ब्लू.
नाही नाही, रेड ब्लू नाही.
हो रेड ब्लू, हा रेड ब्लू. साहेब तुमचा रेड ब्लू आहे.
अहो आकार चालू आहे साहेबाला. कोंबडे काय घातलं बाहेर?
कोंबडा नाही, रेड ब्लू एनर्जी ड्रिंक आहे. हो व्हेज आहे तो.
चला शंभर रुपये, शंभर, एकशे एकावन्न, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे ऐंशी, नव्वद, एकशे नव्वद, दोनशे, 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 दोनशे रुपये आहे का कोणी? दोनशे, दोनशे, दोनशे आणि एक रुपये कर सुनील. एक कांताबाई एक द्यायचं.
नऊशे.
हा तर शंभर रुपये, शंभर, चवळी शंभर, एकशे एक, एकशे एक, एकशे एक रुपये बांगर. बरं कांताबाई कर सर बाजू सर, एकशे एक रुपये. दोनशे ऐंशी, दोनशे नव्वद, तीनशे रुपये, तीनशे, तीनशे एक, तीनशे अकरा, तीनशे एकवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे तीस, तीनशे तीस रुपये कर.
हो एक करा शेट.
एक मुळे आर के कर, एक एम आर के कर, तीनशे पंचवीस.
मुळे आठशे
चला साहेब,
आणि एक कोणाला आहे?
ये मार्का ये मार्का. हा दोनशे अडीचशे तीनशे रुपये तीनशे तीनशे एक तीनशे अकरा तीनशे एकवीस तीनशे एक्कावन्न रुपये तीनशे एक्कावन्न. ए समीर तीनशे एक्कावन्न रुपये भेंडी फक्त तीनशे एक्कावन्न भेंडी तीनशे एक्कावन्न तीनशे एक्कावन्न तीनशे एक्कावन्न तीनशे एक्कावन्न तीनशे एक्कावन्न रुपये कर तीनशे एक्कावन्न रुपये कर एस टी.
एक एक द्या, एक द्या. तिन्ही देऊ का?
चला शंभर दीडशे रुपये भेंडी दीडशे एकशे साठ दोनशे दोनशे एक्कावन्न दोनशे एक्कावन्न दोनशे पंचावन्न साठ दोनशे साठ दोनशे साठ रुपये का दोनशे साठ रुपये.
मड भांगर
थांबे भाई तू जरा मला इथं चिठ्ठ्या टाकतो, बोल ना काय म्हणतो.
चला बा चला शंभर रुपये शंभर शंभर फक्त शंभर.
माझी एक दाग सोडला नाही.
हा बघितलं ते शंभर पन्नास आलं का? पन्नास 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 एकावन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर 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 एकशे एक रुपये करे गाडगे.
वांग वांग
हे शेठ जरा हुशार झाले बरं का आता.
एक म्हणून त्याचा आहे.
बरोबर जागेवर नेऊन ठेवते आता.
सहाशे रुपये झाले शेंग. असा माल आणायचा निवड. सहाशे रुपये बाजार.
दोन आणायच्या का?
हा दोन नाही आणायच्या.
आला का दोन?
कट करणार म्हणा आणि तुम्ही घाबरू नका.
चला शंभर दीडशे रुपये दीडशे
ए बोलून
दीडशे रुपये दीडशे एकशे हा दीडशे दीडशे देऊ का दीडशे एकशे साठ एकशे सत्तर एकशे सत्तर एकशे सत्तर
कॅन्सल होते.
द्या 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 काय काय द्या.
दोनशे एक रुपये कर दोनशे एक रुपये.
चला.
पंकज पंकज
जवळ थांबा.
हे काय मला दम नाही सोडित बा. टोचलं ते. शेट जरा थोडं फाडा ना, जाऊ दे शिवाय.
लई खराब. बोल ना मला मला बघ माल बघ माल बघ चल.
याला काय करावं मला तेच काय कळत नाही.
सेठ जी जागा नहीं है जाने का. सेठ जी हम कहाँ से पहले थे हमारा लोग. मैं हमाली कर रहा हूँ.
हे किती? चला तीन वाले तीन वाला.
हे ना
चला शंभर दीडशे रुपये दीडशे एकशे साठ सत्तर ऐंशी नऊ दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये दोनशे दोनशे रुपये के.
चवळ्या नाही, हे दोनशे रुपये किती दिले. चला पन्नास साठ सत्तर सत्तर टिकवाला बाजूला काढले का? चला सत्तर, चला सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये मात्र शंभर रुपये शंभर शंभर रुपये एन पी ए. चला मका किती? ही एक ओली. चला मका बोला, मका मका. चला पन्नास साठ सत्तर ऐंशी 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 नव्वद शंभर एकशे दहा रुपये एकशे अकरा एकशे पंधरा तुला पाहिजे का रे?
हे दहा किलोचे भाव ना?
हा दहा किलोचे एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये दोन होते मका आहेत. एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे पंचवीस, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे चाळीस. त्याच्यातली एक बाजूला काढली आहे. एकशे चाळीस, एकशे चाळीस, एकशे एक्कावन्न रुपये मांडरे, एकशे एक्कावन्न रुपये. हे याला एक कर, याला एक जाऊ दे तिकडे जाता खाली इकायला किरकोळ.
नव्वद
एक एक मुकणे मुकणे करून एक सात करतो. चला ही पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे एक रुपये मांडरे, एकशे एक उदाडा नाही किलोवरती.
नव्वद.
नव्वद.
ठीक आहे ना? ठीक आहे, जाऊ जरा काकडीचे तसे.
चला नव्वदला वकलच वेगळं ना.
हम्म.
चला वकलच वेगळं आहे. बोला बोला पन्नास साठ सत्तर रुपये सत्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद हिरवागार माले एक्क्याण्णव रुपये. उभा चालल्या मका एक्क्याण्णव रुपये. ढवळे घ्यायच्या नाणेघाटात जाते तिकडे जा मग. नाणेघाटातच आहे ना? एक नंबर टपरे आम्ही येऊ का फिरायला?
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये फ्लावर, कोबी, मका या सगळ्याची आवक मोठ्या प्रमाणात झालेली आहे. शेतकरी बांधवांचे खूप हाल पाहायला मिळत आहेत. इथं मका विकायला आलेले शेतकरी आहेत. नमस्कार, किती आणली मका? वीस आहे. काय भाव मागतायत? त्याचे लिलाव चालू झाले नाही. शेतकऱ्याच्या तरकारीचे बाजारभाव चांगले मिळावे, बाजार चांगला मिळावा अशी बळीराजाला अपेक्षा असते. नारायणगावच्या मार्केटमध्ये आपण सध्या पाहतोय ही आवक देखील मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मका सुद्धा चांगल्या प्रकारे आवक आहे. गाजर या ठिकाणी विक्रीला आलेलं आहे. आपण बघूया आज बाजारभाव टाईट आहेत का कमी झालेत का तेवढेच राहिलेले आहेत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली, काय आणलंय?
राम भेंडी आणली, मका आणली.
भेंडी काय भाव गेली?
भेंडी साडेतीनशे रुपये खपली.
साडेतीनशे खपली. बर बर. भुईमुगाच्या शेंगा पण या ठिकाणी विक्रीला आलेल्या आहेत. वेगवेगळ्या व्हरायटी या ठिकाणी आहेत. आज वांगी, काकडी, दोडका, लिंबू हे सगळ्या व्हरायटी या ठिकाणी विक्रीला आहेत.
कारण मार्केटचं काय घेता जरा इथून व्यापारी नेत्या बाजारात काय भाव आहे किती आज, त्याच्यामुळे इकडे फटका बसायला लागला ना.
काय भाव विकताय?
पाचशे रुपये आज तीस रुपये पावशेरी बाजारात विकलेत व्यापाऱ्यांनी, आणि इथं काय घेत्यात पंचवीस रुपये. म्हणजे त्यामुळे शेतकऱ्याला फटका बसायला लागला ना. मग तुम्ही बाजारात जरा थोडंसं हे करा ना, जरा
बसला बसला बसला.
म्हणजे इथे स्वस्तात घ्यायचं,
बाजारात सुद्धा जरा बाजारात बाजारात व्यापाऱ्यांकडे सुद्धा लक्ष द्या.
हा, इकडे स्वस्त घ्यायचा तिकडे.
तुम्ही एवढ्या भावानी ते घ्या आणि एवढं दुपटीने काय किता, त्यामुळे इकडे शेतकरी लॉस व्हायला लागला ना.
शेतकरी लॉस.
हा,
तुमची सूचना योग्य आहे. हॅलो, हां
इथं कमी ते जास्त निघायचं, त्यामुळं हे व्हायला लागलं इकडे इकडे बाजार पडायला लागली.
हां,
काय तुम्ही आता आले, हा लवकर आले तर माझा निलाव असा केला असता. हा मग अडचण मग काय, कमी भाव गेला.
काय अडचण आहे का काही? काय भाव गेला?
हा
काय भाव गेला?
न बोल न बोललेलं बरं.
काय भाव गेला पण?
हा दोनशे एक तीनशे चारशे रुपये गेलं, खपत होतं, खपत होतं.
दोनशे एक रुपये दहा किलो, चारशे रुपये खपायला पाहिजे. बरं बरं, खपत होतं. बरं बरं बरं, ठीक आहे. तुमची सूचना आपण नक्की आडतदारांना सांगू, मार्केट कमिटीला पण सांगू. नारायणगावच्या मार्केटमध्ये आपण पाहतोय तरकारीची आवक अधिक झालेली आहे, बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे.
चला चारशे एक्कावन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये के एम मार्का. किती रे? चला शंभर दीडशे दोनशे कोणी असं काय भरलं हे? किती आहे शेतकरी? शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे तीनशे रुपये के एम मार्का.
तीन आणि एक बाजूला.
किती आहे? पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास एकशे पन्नास साठ ओके मार्का. दहा वीस तीस चाळीस पन्नास पन्नास रुपये ओके मार्का. गेले पाहिजे. चला शंभर दीडशे दोनशे अडीचशे एक्कावन्न दोनशे एक्कावन्न दोनशे एक्कावन्न दोनशे एक्कावन्न के एम मार्का. दोनशे एक्कावन्न मांडले. घे रे किती?
किती किलो गेले बाबा ते?
चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर दोनशे दहा वीस तीस चाळीस दोनशे पन्नास तीन वार.
आज काय विकायला आणलं?
गावत अजून नाही निलावत नाही.
काय भाव गेली? अजून लिलावच नाही.
हा,
काल बाजार भाव काय होता?
काल नाही सांगता येते. परवा अडीचशे रुपये.
सध्या बाजार भाव काय माहीत नाही. अडीचशे रुपये दहा किलो, म्हणजे किलोला किती पैसे?
हम्म. किलोला काय
पंचवीस रुपये. परवडतं का शेती?
काय परवडते आता या अशा ठेवतोय मध्ये काय परवडणार आहे?
खतं औषधं खर्च खूप.
हो.
एक एकर आहे.
एक एकर आहे. किती खर्च आला?
खर्च पाऊन दोन लाख रुपये केलाय.
पावणे दोन लाख रुपये खर्च केलाय, पण पैसे झाले किती?
केलाय. अजून कुठं, आता पहिलाच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे.
हा.
ठीक आहे, चला तुमचे जास्त पैसे व्हावेत अशी विघ्नहरचरणी प्रार्थना.
प्रार्थना.
तुमच्या टोपीवाल्याला गाठतो का मी बाहेर?
वॅगनार मध्ये आणा, नाही तर मग माझी.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये चौदा तारखेला आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे. इथं व्यापारी, आडतदार, शेतकरी, खरीददार अधिक संख्येने उपस्थित आहे. चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तरकारीला बाजारभाव काय मिळाला आपण जरा जाणून घेऊया. काय मिरची काय भाव?
कुठली काळी लवंगी का?
ढोबळी मिरची,
ढोबळी मिरची सहाशे रुपये, सातशे,
काळी मिरची, ती लांबकी मिरची,
आठशे रुपये, तीनशे,
फ्लावर, कोबी,
एकशे वीस, सहाशे, साडेतीनशे, एकशे साठ, एक हजार अकरा, हजार रुपये, सहाशे रुपये,
दोडका, दुधी भोपळा, मका, गवार, फरशी, तोंडली, गाजर,
तीनशे रुपये,
कांदे,
एकशे ऐंशी, दोनशे,
बटाटे, लसूण,
अडीचशे, तीनशे, शेवगा आठशे रुपये, चवळी आज पस्तीस ते चाळीस रुपये किलो.
शेवगा, चवळी. सगळ्यात जास्त आवक कशाची आहे?
चवळी, फ्लावर, कोबी,
बाजार जास्त कडक कशाला आहे?
शेवगा, मिरच्या
आणि वांग्यांना काय भाव आहे?
साठ रुपये किलो, पस्तीस चाळीस,
भेंडी, बीट काय भाव आहे? बीट
तीस रुपये किलो.
आपल्या तालुक्यामध्ये मक्याची लागवड मोठ्या प्रमाणात आहे. मका सध्या कशी किलो विक्री होते?
एक नंबर मका अठरा अठरा रुपये किलो.
अठरा रुपये किलो. आपल्यासोबत एक प्रसिद्ध व्यापारी आहेत. लोकांची मागणी यांना खास असं आपण जरा मागं जाऊया, रस्त्यामध्ये अडचण होणार नाही. नारायणगावच्या या मार्केटमध्ये तरकारीला बाजारभाव चांगला मिळतो. आज अठ्ठावीस जुलै सॉरी आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस कारल्याला काय बाजारभाव मिळाला?
कारली पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपये किलोपर्यंत.
फ्लावर,
फ्लावरचे बाजार चांगल्या फ्लावर सुक्या असतील तर तीनशे रुपये दहा किलो.
कोबी,
कोबीचे बाजार शंभर रुपये ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत जातात.
गवारीचे बाजार उतरले की नाही?
गवारीचे बाजार स्थिर आहेत, एकशे दहा रुपये किलोपर्यंत गवारीचे बाजार आहेत.
फरशी,
फरशी सुद्धा शंभर रुपयाच्या आसपास आहे.
तोंडली,
तोंडलीचे बाजार चाळीस पन्नास साठ रुपये किलोपर्यंत आहेत.
गावठी वांगी,
वांग्याची आवक फारच कमी प्रमाणात असल्यामुळे वांगी नव्वद रुपये किलोपर्यंत पण जातात.
ढोबळी मिरची,
सिमला मिरचीचे बाजार सहाशे रुपये दहा किलोपर्यंत आहेत.
लवंगी मिरची,
लवंगी मिरचीचे बाजार चांगलेच आहेत, ते सातशे रुपयापर्यंत लवंगी मिरची आहे.
लांबकी मिरची,
लांबकी मिरची माल बघून आहेत, आठशे रुपयापर्यंत चांगल्या मिरच्या जातात.
काकडी,
काकडी सफेद काकडी पंचवीस तीस रुपये किलो, हिरवी काकडी पंधरा ते वीस रुपये किलो.
मका?
मका वीस रुपये किलोपर्यंत आहे चांगला मका.
दोडका?
दोडक्याचे बाजार साठ रुपये किलोपर्यंत आहे.
दुधी भोपळा?
दुधी भोपळे तीस रुपये किलोपर्यंत चांगले दूध आहे.
डांगी भोपळा?
डांगर भोपळा दहा रुपये किलो.
भेंडी?
भेंडीचे बाजारात जरा कमी झाले, तीस पस्तीस चाळीस रुपये किलोपर्यंत.
भेंडीचे बाजार कशामुळे उतरले?
भेंडी समोर मागणी मागणी कमी प्रमाणात असल्यामुळे भेंडीचे बाजार कमी झालेले आहेत आणि आवक वाढलेली.
पापडी?
पापडी नाहीये मार्केटमध्ये, तरी फरशी शंभर रुपये किलोपर्यंत आहे.
फरशी? चवळी?
चवळी आज पस्तीस चाळीस रुपये किलोपर्यंत.
गाजर?
गाजर वीस रुपये किलोपर्यंत.
कांदे?
कांद्याचे बाजार दोनशे रुपये, एकशे ऐंशी दोनशे रुपये.
बटाटे?
बटाटे स्थिर आहेत बाजार दीडशे ते दोनशे रुपये.
आलं?
आल्याचे बाजार चाळीस रुपये किलोपर्यंत.
बीट?
बीट मालपाहुणे चांगले बीट पंचवीस रुपये किलोपर्यंत जातात.
लिंबू?
लिंबाचे बाजार उतरलेले आहेत, वातावरण ढगाळ असल्यामुळे दहा रुपये किलोपासून वीस रुपये किलोपर्यंत.
फ्लावर कोबीची काय परिस्थिती?
आवक चांगल्या प्रमाणात आहे, पण फ्लावर भिजून येत असल्यामुळे त्याचे बाजार थोडेसे उतरलेले आहेत. चांगल्या सुक्या फ्लावर असतील तर तीनशे रुपये दहा किलोपर्यंत जातात.
कोबी?
कोबीचे बाजार शंभर रुपयापासून एकशे ऐंशी रुपये दहा किलोपर्यंत.
नारायणगावच्या मार्केटमध्ये तरकारी भाजीपाल्याचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये आज थोडेसे कमी झालेले आहेत, परंतु एक निश्चित आहे, नारायणगावच्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या समोर आपल्या मालाची विक्री होत असल्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करतात. आता तरकारी भाजीपाला हा नाशिवंत माल आहे, बाजारभाव आजच्या उद्या मिळतील असं नाही, परंतु सध्या जे बाजारभाव मिळत आहेत ते जरी समाधानकारक असले तरी होणारा खर्च, निघणारं उत्पन्न आणि मिळणारा बाजारभाव याच्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या तरकारी मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या डोळे देखत आपल्या मालाची विक्री होत असल्यामुळे शेतकरी काही अंशी समाधान व्यक्त करतात. मुंबईला माल पाठवल्यावर शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर विक्री होत नाही. अनेक वेळा माल सडला, बाफला, गाडी पलटी झाली अशी वेगवेगळी कारणं सांगितली जात आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीनं नारायणगावच्या या ठिकाणी तरकारी मार्केट सुरू केल्यामुळे शेतकऱ्यांचं तरी सध्या मत चांगलं बनलेलं आहे. बाहेरच्या बाजूला पावसाळ्यामध्ये काही प्रमाणामध्ये माल भिजतोय, त्याचा परिणाम बाजारभावावर होतोय. मार्केट कमिटी या संदर्भामध्ये काळजी घेईल. नारायणगावच्या मार्केटमध्ये भुईमुगाच्या शेंगा देखील विक्रीला येत आहेत. साठ सत्तर पासष्ट रुपयापर्यंत भुईमुगाच्या शेंगा विक्री होत आहेत. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा. गवारीचे बाजारभाव चांगले आहेत, फरशीचे बाजारभाव चांगले आहेत, परंतु त्याची आवक कमी आहे. नारायणगावचं मार्केट हे तरकारी मार्केट शेतकऱ्यांसाठी निश्चित वरदान ठरत आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
आठशे रुपये.
पाच आहेत ना या?
सातशे रुपये, सातशे एक्कावन्न रुपये, सातशे एकावन्न पंचावन्न रुपये, सातशे साठ रुपये, सातशे सत्तर ऐंशी रुपये, आठशे रुपये, आठशे एक्कावन्न रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये देऊ, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, आठशे एक्केचाळीस कर. हे किती आले? एक पाच जण म्हणतो.
चारशे अकरा, एकावन्न, पंचावन्न, अकरा,
चारशे अकरा रुपये, चारशे एक्कावन्न, पाचशे रुपये, पाचशे अकरा एक्कावन्न रुपये, पाचशे एक्कावन्न, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे अकरा रुपये, सहाशे एकवीस रुपये, सहाशे एकवीस रुपये, सहाशे एकवीस रुपये.
पंचावन्न, आठ आठ एकावन्न म्हणतोय.
हे पाच याला आहे. बाकी पंचवीस वाले किती पाहिजे?
हो, तीन करो आपला, तीन तीन
अजून तीन.
तीन आपला करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.